नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि जवळजवळ सहा सात कार्यकर्त्यांवर त्यांनी त्यांना कारवाई करण्यात आली आणि त्यांना अटक करण्यात आली. आता अटक करून त्यांना कोर्टात आणलेलं आहे. पण अशा पद्धतीने आपल्या जो त्यांच्या दरवेळेस त्या ज्या मतदारसंघातून ते निवडून येतात तिथे जर एखादी घटना झाली आणि त्या कुटुंबाला जर न्याय द्यायचा असेल तर त्याच्यासाठी जर ते रस्त्यावर आले आणि त्या पद्धतीनं न्याय द्यायचा त्या कुटुंबाला प्रयत्न त्यांनी केला. पण ज्या पद्धतीचं झुंडशाहीचं राजकारण चाललं आहे त्यानिमित्तानं त्याला तिथे अटक करण्यात आली. बाकीसुद्धा 5-6 लोकांना अटक करण्यात आली आणि आता त्यांना कोर्टात आणलेलं आहे आणि आता कोर्टामध्ये जामिनासाठी आमचा वकील त्यांच्या माध्यमातून उभा आहे.
कुठेतरी दडपशाही चालू आहे असं.
100% दडपशाही चालू आहे. अशा पद्धतीनं जर कोणाला न्याय द्यासाठी जर सडकीवर येत असेल तर त्याला अशा पद्धतीनं अटक करून 5-6 लोकांना अटक करून तुरुंगात टाकणं म्हणजे ते देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते ना की कोणी काही बोललं तर झोडून काढा, अशातला प्रकार आहे.
या प्रकरणात खरंच 353 लावण्याची गरज होती का?
असं आहे 353 किंवा आताचा जो नवीन 132, तिथे 353 किंवा आताचा 132 लावण्याची आवश्यकता नव्हती. एखाद्या ऑफिसमध्ये आपण गेलो, सरकारी ऑफिसमध्ये गेलो, तिथे तर काही तोडफोड केली तर अशा वेळेस जनरली 353 किंवा आताचा 132 लावतात. पण एखाद्या कुटुंबाला जर न्याय द्यासाठी जर कोणी रस्त्यावर येत असेल आणि आंदोलन करत असेल तर त्याच्यावर असं कडक कलम लावून त्याला संपूर्ण 6-7 लोकांना आमच्या राष्ट्रवादीच्या जेलमध्ये टाकणं ही दडपशाही आहे.
अनिल भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ, जोर जुर्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा.
ताप गेल्यानंतर लाठी मारण्यात काय अर्थ आहे?
हम वही लोग हैं जो पीछे से आके जेल
शांत राहा सर.
बराबर लोग सब कार्यकर्ता आ जाते, कल से कार्यकर्ता लगे.
पकडू का?
काय नेमका गुन्हा दाखल झाला होता? तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यानंतर हे गुन्हे दाखल झाले.
कालचं आंदोलन हे जनसामान्याचं होतं. परवाच्या दिवशी एक महिला त्या ठिकाणी तिचा अपघात झाला आणि अपघात झाल्याच्या नंतर सुद्धा महारेलच्या अधिकाऱ्यांनी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरनी कुठल्याही पद्धतीचा त्याचा जबाबदारी सुद्धा घेतली नाही. आणि तो अपघात होण्याचा नेमका कारण असा आहे की त्या ज्या जिथे काम सुरू आहे त्याच्या आजूबाजूला एवढे हर्डल्स आहे, एवढे गड्डे पडलेले आहे. महारेलचं तर काम सुरूच आहे, परंतु त्याच्या बाजूला सुद्धा OCWचं काम सुरू आहे.
मोठ्या प्रमाणात लोकांचे फ्रॅक्चर झालेले आहे. फ्रॅक्चर झालेल्या माणसाची कुठलीही फिर्याद होत नाही, परंतु ते काल फिर्याद झाली. त्याच्यामुळे आमचं मागणी हे होती की ज्या पद्धतीनं तिथे काम सुरू आहे ते काम बंद करावं. जे नुकसान होत आहे लोकांचं, जनसामान्याचं जे जीव जात आहे ते जीव जाणं बंद करण्यासाठी तिथं सुनियोजितपणे त्यांनी ते काम करावं.
ज्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले, अनिल देशमुखांनी म्हटलं हे षडयंत्र आहे तुम्हाला.
मला असं वाटते की ह्या सरकारमध्ये जे प्रशासन आहे ते प्रशासन कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या अधीन काम करत आहे, कुठेतरी महारेलच्या अधिकाऱ्यांच्या दबावात काम करत आहे, त्याच्यामुळे हे गुन्हे दाखल केलेले आहेत. सर्वसामान्याचं आंदोलन असताना ह्या पद्धतीचे जे गुन्हे लागत नाही ते गुन्हे लावणे हे कुठेतरी याच्यात कॉन्ट्रॅक्टरची, महारेलच्या अधिकाऱ्यांची याच्यात पार्श्वभूमी दिसते.
दुनेश्वर पेठे तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दुनेश्वर पेठे तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चाबी चाबी दो.
भाऊ आगे बढ़ो. घटनेच्या पार्श्वभूमीवर हे सांगायचं आहे, दुनेश्वर पेठे एक नगरसेवक आहे आणि त्यांच्या प्रभागामध्ये ही घटना झाली. एक महिला मृत्युमुखी पडलेली आहे आणि तिला तिच्या परिवाराला न्याय देण्यासाठी जर ते आंदोलन करत असतील आणि शासन प्रशासन त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असेल तर हे मुस्कटदाबीचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवाराचा धसका भारतीय जनता पक्षाने चांगलाच घेतलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दिसेलच. लोकसभेमध्ये जसं त्यांचं हे झालेलं आहे तसंच विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं पानिपत होणार आहे. हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे, म्हणून त्यांनी जाणून बुजून दुनेश्वर पेठे यांना खोट्या गुन्ह्यात गोवलेलं आहे. आमचा संघर्ष जारी राहणार.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.